महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागा होत्या लोकसभेच्या. अठ्ठेचाळीसमध्ये आम्ही तीन पक्ष एकत्र आलो. अठ्ठेचाळीसमध्ये आम्ही एकतीस जागा जिंकल्या. याचा अर्थ काय? याचा अर्थ लोकांचा ट्रेंड यातनं स्पष्ट होतो. हे जे लोकसभेत जे दिसलं तशीच काळजी आम्ही घेतली तर पुढे येऊ शकेल. लोकसभेची निवडणूक झाली आणि आम्ही तीस एकतीस जागा जिंकल्या. तुम्ही विधानसभेचे जर मतदारसंघ बघितले तर एकशे पंचावन्न मतदारसंघामध्ये आम्हा लोकांचा विजय झालेला आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशीची विधानसभा, त्याचे एकशे पंचावन्न लोक मतदारसंघात विरोधकांना बहुमत मिळतं. याचा अर्थ उद्याच्याला विधानसभेत लोकांचा मूड काय हा स्पष्ट होतो. त्या दृष्टीनं पावले टाकणं आमची जबाबदारी.